ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पूर्ण संसारच होता. 10-11 दिवस झाला.
घराला बघू वाटे नाही साहेब, बघू वाटे नाही घराला.
गेलं ना.
वास येतोय पाण्याचे घाण गेलेलं.
पाणी वास घाण घाण सुटलाय.
सगळं गाळच येऊन बसलं.
काय ते ढिगऱ्याला ठेवलेलं खायला ठेवलेलं घरात ते वास सुटलाय सगळं.
गाळच येऊन बसलं.
काय सुद्धा नाही तुमच्या.
थंडी, ताप, खोकला, सर्दी बेकार झाल्यावर मावळणी म्हणली मी काय इंजेक्शन सलाईन लावते, जाऊ दे नको म्हणून ठेवून घेतली मला आणि त्याला. काय करायचं, आधी आणून ठेवलेलं खायसाठी.
दुसरा एक विषय काय झाला बापू, आपल्याला काय करावं लागेल, जे पूर भागामधले जे काय गाव आहे.
नीट नीट इथं ठेवायचं नाही या. एकदम व्यवस्थित नीट नीट परत हे कोपऱ्यात ठेवाय का? हे चालू कर. किती होती बाग?
आपलं जवळजवळ 50-55 एकर द्राक्ष क्षेत्र आहे.
त्यातलं 20 एकर बाग पाण्यात.
हो हो हो
20 एकर द्राक्ष बाग गेली आहे साहेब.
माझं नुकसान मी
मी तेलगावचा सरपंच रेवण सिद्धरायप्पा पुजारी. आपल्या उत्तर तालुक्यातलं तेलगाव हे जे आहे इतकं बाधित झालंय की सांगायला कमी आहे, एवढं बाधित झालंय. शेतकऱ्याचं भयानक नुकसान झालंय. घटस्थापना केलेली घटस्थापना सुद्धा प्रत्येकाच्या घरातली वाहून गेली आहे आणि परत सगळं चौकोंड रस्ता बंद, सगळं काय घराचं नुकसान, पडझड दुनियाचे. आणि आता काय करावं हे भरण पडले आम्हाला. आता हे बापूने पहिल्यांदा आमच्या गावाला भेट दिली सुरुवातीलाच. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जे पाठवलं बापूला, बापूंनी सगळी पाहणी केली, किती नुकसान झालं हे त्यांनी समक्ष डोळ्यांनी बघितले ते. आणि एवढीच आमची विनंती आहे, चटमने आमचं पुनर्वसन करावं आणि एवढीच आमची विनंती आहे चढाच्या रानावर, हीच विनंती आहे आमची.
पोरांनी कष्टात हे सगळं उभं केलेलं आहे. आत्ता कुठेतरी उभं राहतात पोरं ग्रामीण भागात आणि इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान म्हणजे विचारच नाही करू शकत.
इकडे 2-2.5 लाख मिळते ना.
ते काय लोक निघत पण नव्हते. असं बाहेर चला निघा म्हणलं तर नाही नाही आमच्या घरात आजपर्यंत आलं नाही, असं कुठे येते का?
हा, पहिले ती एक डोक्यात असते ना आणि घर सुटत नाही, कितीही केलं तर घर सुटत नाही.
हो हो हा, जेव्हा शेजारच्या घरात पाणी निघाले की मग त्यानं बाहेर.
नाही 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 टाका.
लागेल.
चालतं की ना. आता मला सांगा, हे बघा फ्रीज वगैरे पूर्ण संसारच बघा. 10-11 दिवस झाला.
साप निघाले असतील भरपूर.
नाही, ते तर होणार. तळावर जर जमीन असेल ना तर आपल्याला एकच पर्याय आता 100% पाण्यात गेलाय
रान असेल तर जमीन आहे.
तिकडं पाणी जाणार ना अशा ठिकाणी.
तोच विषय घेऊ आपण. हा हवालदिल झालं तर सगळ्याला अडचण येईल. आता सुदर्शन रडणार नाही. नाही ठीक आहे, सगळं पहिल्यासारखं होईल. शेवट काय आहे, परमेश्वर मोठा आहे. उपयोग झाला.
काय सुद्धा नाही तुमच्या.
आणि करायचं काय काय थोडं गडबडीने घेतलं आपलं त्यांच्या टाकरात टाकलं ना आलो बाहेर.
तिकडे पाठवून दिले काय?
आणि मी एक घेऊन तिकडे गेलते माझ्या लेकीकडे.
शाळा सुद्धा अडचणीत आली म्हणतात.
दोन नातू बाहेर आहेत आता सध्या, दोन नातू बाहेर आहेत माझं पाण्याला पावसाला बघून.
बरोबर आहे, घाबरून लेकरं.
हो, 50 फूट हो हो हो.
सोलापुरात मावळणीपाशी एक सोललंय, एक कामतीला एक सोललंय आणि एक जवळ आहे.
हम्म.
हे का त्याला लई थंडी, ताप, खोकला, सर्दी बेकार झाल्यावर मावळणी म्हणली मी काय इंजेक्शन सलान लावते आणि जाऊ देऊ नको म्हणून ठेवून घेतली मला आणि त्याला. हे का
नाही, होईल सगळं ठीक आहे. आता काय आहे, एवढं झालं नुकसान, आता जमिनी कशा आहेत, काय परिस्थिती आहे?
आता का पाणी कमी झाले आपल्याला रस्त्यापासून दिसते काय झाले बापू तिथे गेल्यावर.
न भरून येणार.
हा आता पाठी
एवढं बेकार परिस्थिती झाली ना ऊसाची, तर तिथे गेल्यावर लक्षात येते. याला माहिती देवळापाशी गेलं ना.
घराला बघू वाटे नाही साहेब, बघू वाटे नाही घरावाला. असं पाणी वास घाण घाण सुटलाय.
वास येतोय पाण्याचे, घाण गेलेला सगळं गाळच येऊन बसलं, गाळच येऊन बसलं.
काय तर भिजलेलं ठेवलेलं त्याचा वास, खायला ठेवलेलं घरात ते वास सुटला समजा.
100% म्हणल्यावर पूर्ण गाळच नाही.
भिजून वालं चेक बघू वाटे नाही त्याला, टाकायचं वतायचं कुठं तरी.
ते वापरायला नाही, त्याला टाकून द्यावं लागतं.
मग काय करायचं, आधी आणून ठेवलेलं
इलाज काय त्याला?
दुसरा एक विषय काय झाला बापू, आपल्याला काय करावं लागेल, जे पूर भागामधले जे काय गाव आहेत, जे काही विद्यार्थी 10वीला आणि 12वीला आहेत, त्यांच्यासाठी परीक्षेसाठी जे काय बोर्डाचे पेपर आहेत त्यांचे 10वीचे
खायसाठी.
बर.
आणि 12वी, त्यासाठी एक आता जे त्यांचं एक महिना नुकसान झालंय त्या अभ्यासासाठी त्यांना एक महिना वाढवून घ्यावा लागेल आणि त्यांच्या पेपरची व्यवस्था दुसरी करावं.
आता 12वी काय ती ते म्हटले शाळा.
का तर एक महिना झाला विद्यार्थी शाळेत नाही, 12वी आणि 10वी.
पूर्ण वस्ती बंद आहे.
आता एक अडकालाय ना तो सोलापूरला माझा, दुसऱ्याच्या घरी कसं असेल तसं खा बाबा आणि बस म्हणलं. रोज कशानं आणायचं आणि कशानं यायचं, इथं पाणीच की.
पाणी जायचं.
महिना झालं डोणगावच्या वड्यापासून रेस्टच बंद आहे.
डोणगावच्या वाटला पाणी आलं की तिकडच बघा.
रेस्टच बंद आहे.
हा.
ठीक आहे.
ए भैया.
गेल्या 15 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये जे पावसाने थैमान घातलंय, त्यामुळे जे सीना नदीला जो काय जिल्ह्यात पूर आलेला आहे, त्या पुरामध्ये तेलगाव हे नदीकाठी असलेलं गाव आहे. तुम्ही बघितलं असेल या गावची अशी भयावह अशी परिस्थिती झालेली आहे. 100% हे गाव पाण्यामध्ये गेलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल या देवीचं इथे यल्लामाईचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या शिखरापर्यंत पाणी पोचलं. गावच्या सरपंचाच्या ऑफिसपर्यंत, ते शाळा, अंगणवाडी असेल, या सगळे 100% पाण्यामध्ये आहे. अशा पद्धतीनं दलित वस्तीचा भाग असेल, या गावामध्ये माणूस वाडी वस्ती राहिली नाही की त्या माणसाला जागेवर राहता आलं. शेतीचं तर अनेक पटीनं नुकसान झालेलं आहे. आता शेतीची काय परिस्थिती असेल, शेतकऱ्यांशी बोलत असताना डोळ्यातला अश्रू थांबत नाही की जाताना जमिनीबरोबर पाण्याबरोबर जमीन वाहून गेलेली आहे, पूर्ण खडकाळ राहिलेला आहे. इतकं मोठं संकट असताना माझी सरकार म्हणून एवढीच विनंती आहे की या गावाला 100% पुनर्वसन केलं पाहिजे. कारण 2020 ला सुद्धा या गावामध्ये पाणी घुसलं होतं, तेव्हा सुद्धा या गावचे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनाने ज्या पद्धतीनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिरवाळवाडीला ज्या पद्धतीने इर्शाळवाडीमध्ये नुकसान झाल्यानंतर त्या लोकांचं पुनर्वसन केलं, त्याच धर्तीवर तेलगावचं पुनर्वसन उंच ठिकाणी झालं पाहिजे. नाहीतर पुन्हा एकदा अजून हा संसार उभा करायचा आणि पुन्हा एकदा निसर्गाचा 2 वर्षांनी कोप होणार आणि पुन्हा या लोकांचा संसार सगळा रस्त्यावर येणार. ही किती दिवस हा सगळा खेळ चालणार आहे? म्हणून माझी विनंती आहे की आपण ह्याच्यामध्ये गांभीर्याने या तेलगावच्या बाबतीत घेतलं पाहिजे. कारण बाकीच्या गावामध्ये शेतीचं नुकसान झालंय, पण या गावामध्ये गावच पाण्यात जात आहे. तिच्या एकदम जवळ असलेलं गाव आहे वसलेलं. मी आज तुम्हाला माहित आहे दसऱ्यासारखा महत्वाचा सण आहे. दसऱ्याच्या सणामध्ये शिवसेनेचा मुंबईमध्ये दसरा मेळावा चालू आहे, पण राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवसैनिकाला आदेश केला की आजचा दसरा शेतकऱ्याच्या बांधावर केला पाहिजे. यासाठी आज आम्ही शेतकऱ्यांबरोबर आहोत. गेली 8-15 दिवस झाला आम्ही स्वतः रस्त्यावर उतरून, लोकांमध्ये उतरून, शेतावर बांधावर जाऊन लोकांची मदत करण्याचं तर काम करतोयच, पण ही जी काय आज मदत असेल, आज तुम्ही बघितलं असेल आम्ही फायर ब्रिगेडची गाडी घेऊन येऊन गावामध्ये जिथं चिखल मोठ्या प्रमाणामध्ये साचलाय अशी मंदिर असतील, अंगणवाडी असेल, शासकीय तहसील सरपंचाचं ऑफिस असेल, ग्रामपंचायत असेल, हे धुवून त्यांना स्वच्छ करण्याकरता मदत करण्याकरता आलेलो आहे.
आमची जी मदत आहे, आम्ही कधीच आविर्भाव आणत नाही की खूप मोठी मदत आहे. फक्त याच्या मागचा एकच मेसेज आहे, शिंदे साहेब हेच सांगत असतात की संकट काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं सोबत उभं राहण्याच्या भूमिकेतून शिवसेना आज आम्ही इथं सगळेजण आलेलो आहे. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते कुठेतरी एक किट देऊन आणि कुठली तरी मदत करून 100% होणार नाही याची मला पण खात्री आहे. पण या शेतकऱ्याला असं वाटलं नाही पाहिजे की आमच्या सोबत कुणी नाही. आम्ही त्यांच्या अशा संघर्षाच्या काळात त्यांच्या सोबत राहण्याकरता या विश्वासाने इथं आलोय. औषधाचं पण वाटप आपण इथं करतोय. पण मला खास करून कलेक्टर साहेब असतील, पालकमंत्री असतील यांना विनंती आहे, जी सगळी गावं बाधित झाले त्यांच्या व्यथा वेगळ्या आहेत, पण तेलगावचा खास करून विषय पूर्ण वेगळा, कारण तेलगावमध्ये परिस्थितीत राहतच नाही काय अशी एवढी भयावह परिस्थिती आहे. त्यामुळे तेलगावमध्ये पुनर्वसनाच्या विषयामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
मी सीना तेलगाव इथून सुदर्शन पाटील बोलतोय. आज आमच्या गावामध्ये जवळपास 15 दिवस झालं पूर परिस्थिती असल्यामुळे गावामध्ये 100% घरामध्ये पाणी आहे आणि ते पाणी आज थोडंसं खाली गेलंय. शेतीचं भयानक नुकसान झालंय आणि जनावर सुद्धा रस्त्यावर आले. त्या जनावरांसाठी चाऱ्याची सुद्धा म्हणजे लोकांना तर अन्न नाहीच, पण जनावरांना सुद्धा चारा नव्हता. जे काही कोणी थोडं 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 वाटप केलेलं आहे आणि आज बापूंनी जवळपास दोन ट्रॅक्टर चारा तेलगावसाठी पाठवून दिलेला आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की आता हे नुकसान शेतीचं खूप मोठं झालंय ऊसाचं, त्यात सुद्धा सरकार शेतकऱ्याच्या ऊसामधून पूरग्रस्ताच्या मदतीसाठी 10 ते 15 रुपये कट करते. त्या सरकारला विनंती आहे की ते त्यांनी कट करू नये. तुम्ही शासनाचा काही निर्णय घ्यायचा आहे घ्या, पण त्या एक तर शेतकरी हतबल झालाय, त्यातून जर 10 रुपये 15 रुपये जर तुम्ही कट करत असाल तर हे चुकीचं आहे. आणि बापू सरकारनं माझी एक सांगणे विनंती आहे, आमच्या गावाचं 70% गाव पूर्ण स्लॅबवरून पाणी जात होतं आणि 30% गावामध्ये पूर्ण घरामध्ये पाणी होतं. 100% गाव स्थलांतरित करण्याची वेळ आहे आणि ते केलं पाहिजे, नाही तर पुन्हा आणि 2 वर्ष गेल्यानंतर गावामध्ये घरामध्ये पाणी शिरणार आणि हे नुकसान भरून न निघण्यासारखं आहे.